छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत कोणी राजकारण करू नये. ज्यांनी पुतळ्याचं उद्घाटन केलं त्यांचा दोष नाही, मात्र ज्यांनी चुकीच्या पद्धतीने उभारणी केली त्यांना अटक करून कायमस्वरूपी शिक्षा देण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली.
आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे मालवणला जात असताना सोलापुरातील छत्रपती संभाजीराजे चौकात त्यांनी समाज बांधवांची धावती भेट घेतली. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून पत्रकारांशी संवाद साधला. सोलापुरातील धनुर्धर साईराज हणमे याला शुभेच्छा देऊन जरांगे पाटील यांनी सत्कार केला. हा पठ्ठ्या मेडल घेऊन नक्की येईल असा विश्वास त्यांनी दाखवला. तुझा पहिला सत्कार मी करणार असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. साईराजच्या सत्कारानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. छत्रपतींच्या बाबत कोणीही राजकारण करू नये. ज्यांनी उद्घाटन केलं त्यांचा काहीही दोष नाही, मात्र ज्यांनी पुतळा उभारणी केली त्यांना अटक करून कायमस्वरूपी शिक्षा दिली पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं.
आणि शेवटी देशातल्या लोकांच्या भावना दुखावल्या. छत्रपती शिवराय हे दैवत आहेत या देशाचे आणि एवढ्या मोठ्या स्मारकाचं अशी दुर्दैवी घटना होणं हे आमच्यासाठी खूप आम्हाला दुखावलं, आमच्या खूप भावना दुखावल्या. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की याच्यात राजकारण कोणी आणू नका. छत्रपती शिवरायांचा वापर तुम्ही राजकारणासाठी नाही करायचा. शेवटी हे जनतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे, या रयतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे, 18 पगड जातीच्या लोकांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. तुम्ही त्याच्यात राजकारण करू नका. तुम्हाला खूप जागा आहेत राजकारण करायला, मग तो कोणताही पक्ष असू द्या, तो महाविकास आघाडी असू द्या किंवा ती महायुती असू द्या, तुम्ही त्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जो कोणी आहे ना त्याला कायमच्या जेलमध्ये टाकलं पाहिजे. हे बघा, महापुरुष कुठलेही असू द्या, अशा जर घटना घडल्या तर तो माणूस सुटायला कामा नाही, तो सुटलाच नाही पाहिजे. 4 दिवस आत टाकला, 5व्या दिवशी बाहेर आला, हे आम्हाला मान्य नाही. आणि तुम्ही राजकारण सगळ्या राजकीय पक्षांना बंद करा, नसता मग जनतेला तुमच्या विरोधात उठावं लागणार आहे.
दरम्यान अंतरवाली सराटी या ठिकाणी झालेल्या बैठकीत जगातील सर्वात मोठ्या आंदोलनाची वर्षपूर्ती झाली, त्यानिमित्त समाज बांधवांशी चर्चा झाली असं त्यांनी सांगितलं. विधानसभेबाबत आत्ताच भूमिका स्पष्ट करणं योग्य ठरणार नाही असं सांगताना योग्य वेळी नक्कीच सांगेन असं ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
नाही, आम्ही नाही मानत त्याला वर्षपूर्ती. शेवटी आमचा संघर्ष होता, आम्ही केलेला न्यायासाठीचा तो उठाव होता. ज्या दिवशी ते होईल त्या दिवशी आमचं वर्ष. पण एवढं मात्र खरं आहे की त्या तारखेला सगळा समाज या राज्यातला एकत्र आला होता, की जे काय आम्हाला हिनवलं जायचं, तिरस्कारानं समाजाला माझ्या बघितलं जायचं, नाव ठेवलं जायचं, एक होत नाही अमुक तमुक, तर त्या दिवशी समाज राज्यातला एक झाला होता आणि त्याला एक वर्ष पूर्ण होऊन आताही तो संघर्ष आणि तो लढा सुरूच आहे. त्यांनी ते स्टेटमेंट दुरुस्त करायला पाहिजे, कारण शेवटी शेतकऱ्यांच्या जनतेच्या भावना नाही दुखू शकत तुम्ही. तुमच्याकडे कसले पदं आलेत म्हणून तुम्ही लोकांना वाटेल ते तोंड टाकून नाही बोलू शकत, कारण त्याचे दूरगामी परिणाम खूप वाईट होते, खूप वाईट होणार आणि होणार सुद्धा. शेतकरी सोडत नाहीत, असं शेतकऱ्याच्या मागं लागणारे शेतकरी सोडित नसतं आणि सोडायला बी नाही पाहिजे. माझं इतकं म्हणजे पाठ नाही थोपटून घेत, पण कोणी लावून नसून धरलं मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षणाचा प्रश्न कोणीच लावून नसून धरलं. सरळ सरळ सरकारने या दोघांसाठी अंगावर घेतलं, सरळ सरळ. आणि शेतकऱ्यासाठी सुद्धा करणार आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की आमचा ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षण, ह्यो सुटला की त्या प्रश्नाच्या मागं मी लागलो. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्याला न्याय दिलाच पाहिजे या भूमिकेत आम्ही येत नसता आंदोलनच पुकारावं, परंतु 2024च्या निवडणुकीचं मिशन हातात घेऊन तेच आंदोलन समजायचं. आता रस्त्यावर येण्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी, सगळ्या जाती धर्माच्या गोरगरीब लोकांनी यांना पाडून टाकायचं. आता होईल ना, आत्ताच नाही बाबा, इतकं लवकर सांगितलं तर मला लगेच कार्यक्रम सुरू करते ते. मी टायमाला बरोबर गेम लावतो यांचा कसा लावायचा ती.
यावेळी अमोल शिंदे, माऊली पवार, राजन जाधव, नानासाहेब काळे, विनोद डोंगरे, शिवाजीराव चापले, महेश पवार, अमोल भोसले, सचिन गुंड, दिनेश डोंगरे, सचिन पवार, चंद्रकांत पात्रे, पिंटू माने, बब्रुवान माने, मतीन बागवान, अझर शेख यांच्यासह मराठा समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.